Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज बुधवार आहे. आजची तारीख जी आहे ती 4 डिसेंबर आहे. आणि रात्री मी माझ्या मोठ्या बहिणीकडे आली होती. आर्यनला नातांनाही भेटायचं होतं. इथे मी आले, आता मागच्या वेळेसही आले तेव्हाही आईवडिलांची परिस्थिती तशीच होती की ते खूप रडतात, त्यांना खूप भावाची आठवण येते की तो इथे उभं राहायचा, इथं उभं राहून रेडी व्हायचा बुवा, इथे असा हात करायचा बाहेरून आला की जिन्यावर उभं राहून, असं आठवणी सांगून सांगून ते खूप रडतात, खूप रडतात माझे आईवडील. आणि जसं की माझे वडील 80+ आहे, 82 रनिंग आहे, आईचं 75+ आहे माझी आई. तर ते प्रचंड रडतात इथे. आणि माझ्या चार बहिणी सिन्नरमध्येच आहे, आम्ही दोनच लांब आहोत. एक माझी बहीण मुंबईला आहे, तिला तुम्ही ओळखता, आणि आता आम्ही हैदराबादला आहे. तर मग मी त्यांना हैदराबादला नेण्याचा निर्णय घेतला, तर ते नाहीच म्हणत होते, नाही म्हणजे नाही म्हणत होते, नाही नाही आम्हाला नाही जायचं. आणि गावाकडे कसे असे नियम असतात बुवा, वर्षभर वगैरे कुठे जात नाही, तर ते खूप नाही म्हणत होते. परंतु मग मी आणि माझ्या बाकीच्या बहिणींनी त्यांना समजून सांगितलं की थोडासा तुम्हाला बदल होईल बुवा, त्याला विसरणार तर कधीच नाही, आम्ही कोणीच नाही विसरू शकत त्याला शेवटच्या श्वासापर्यंत, पण त्यांच्या तब्येतींवर त्याचा परिणाम होतोय. आईची तब्येत प्रचंड खराब झाली म्हणताना असं अक्षरशः हाडाला मांस लागल्यासारखी आईची प्रकृती होऊन गेली. आणि मग सगळ्यांनी समजून सांगितल्यानंतर मग ते कसे तरी तयार झाले यायला. तर मी आज आईवडिलांना माझ्याबरोबर हैदराबादला घेऊन जाणार आहे. तर मी फ्लाईटने आम्ही जाणार आहोत. तर शिर्डीवरून फ्लाईट बुक केलं आहे आम्ही. सिन्नरवरून शिर्डी काय 60 किलोमीटर, 1 तास लागेल शिर्डीला जायला. तर मग शिर्डीला जाऊ आणि मग तिथून 4:30ची आज आमची फ्लाईट आहे. आत्ता सकाळचे 10 वाजले. आता एखाद्या तासामध्ये मी लोंढे गल्लीत जाईल आता. आणि मग 4:30ला फ्लाईट आहे, तर आम्हाला सिन्नरवरून आता कसं सिनियर सिटीजनला बरोबर घेऊन जायचं आहे, तर थोडंसं आधी गेलेलं बरं राहू म्हणून 1ला निघायचा प्लान आहे माझा. मग 2 वाजेपर्यंत शिर्डीत पोचलो की 2-2.5 तास बुवा. आणि वडील माझे पॅरालाइज पेशंट आहे, तर त्यांच्यासाठी मग ते व्हीलचेअर एअरपोर्टवरती सर्व्हिस प्रोव्हाइड करण्यात येते. एक पर्सन व्हीलचेअर घेऊन तो कारपासून वडिलांना त्यांच्या सीटपर्यंत बसवण्यापर्यंत प्लेनमध्ये ती सर्व्हिस आहे. आणि तिकडे पण प्लेनपासून कारपर्यंत त्यांना सोडवतील बुवा. तर तिच्यासाठी पण आम्ही मेल केला होता आणि त्यालाही आम्हाला रिप्लाय आला आहे. एवढंच थोडंसं त्यांना बदल होईल असा विचार आहे. खूप त्यांच्या हे करावं लागलं त्यांना पटवण्यासाठी. आम्ही सगळ्या बहिणींनी वगैरे सगळ्यांनी समजून सांगितल्यावर ते तयार झाले. तर मला बरं वाटतंय, कारण आहे ना, माझ्या भावाच्या या घटनेने एवढं तर आहे, म्हणजे हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की केव्हा काय होईल कोणीच नाही सांगू शकत. आणि आपल्याला तसंच वाटतं ना की आपल्याला आयुष्यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत आपले आईवडील पाहिजे बुवा. आणि मी तर परमेश्वराला हेच सांगेल, आईवडीलच काय, पण आता माझ्यामध्ये कोणाचंच दुःख पचवण्याची शक्ती नाही आहे. मला सगळ्यात पहिलं घेऊन जावा देवाने, कोणतंच दुःख मला आता दाखवू नये, मला न्यावं सगळ्यात पहिले.
परंतु शेवटी कसं आहे, जी रियालिटी असते ती रियालिटी असते. त्यांचे वय झाले आणि परत ते कधी येतील? वय वाढल्यानंतर अजून शारीरिक त्रास वाढतात. जसं मी म्हटलं, वडील 80+ आहे, पॅरालाइज पेशंट आहे आणि ते परत कधी येतील? ह्या निमित्ताने मला त्यांची थोडीफार सेवा करण्याचा मला संधी मिळेल, मला बरं वाटतंय. तर आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगितलं की आता महिनाभर तुम्ही तिथेच राहायचं, पुढचा चौथा महिना जेव्हा राहील भाऊचा तेव्हा आपण येऊ. तर असं कबूल करून त्यांना आम्ही घेऊन चालली, म्हणजे कबुली घेतली की राहाल ना तुम्ही, महिनाभर राहा बुवा असं होतं म्हटले. बघू आता जितके दिवस राहील, मला हे छान वाटतंय की तेवढे दिवस मला त्यांची सेवा करायला मिळेल असं. तर आता थोडं इथे नाश्ता वगैरे केला की मग आम्ही लोंढे गल्लीत जाणार आहो आईच्या घरी आणि मग दुपारी निघू तिथून. तर मला खूप, खरंच खूप छान वाटतंय की आई वडील येत आहे माझ्याबरोबर असं हैदराबादला. हे बघा भाऊ बहीण कसे सकाळी सकाळी मस्त खेळताय. चल शौर्य, आपडी थापडी करा. अच्छा, आपडी थापडी गुळाची पापडी, तेलनीच्या तीन पुऱ्या. चाऊ में घेता. अच्छा, मी दोन गाणे मिक्स केले का? चाऊ में येते. आपडी थापडीचं गाणं काय रे आर्यन? पुढे बोलतो तू मला याच्या. आपडी थापडी गुळाची पापडी,
तेलंगीची तीन पुऱ्या.
तेलंगीच्या तीन पुऱ्या.
चाकूताचं एक पान धर बेबी आज.
अच्छा, चाकू. अच्छा, हे बघ आमच्या बेबीनी कान धरले बघा. आ, <laughs> दोन्ही कान पकडले. अच्छा, आपडी थापडी कर शौर्या. हो, आपडी थापडी कर. चाऊ म्याऊ. पुढे काय रे आर्यन?
पितळाचं पाणी.
पितळाचं पाणी भुरकन उडून जाऊ. आ! <laughs> तेव्हा कशी करते, भुरकन उडून जाऊ. चाऊ म्याऊ. ते कान धर. आज चाऊ म्याऊ पितळाचं पाणी.
एक ग्लास पाणी दे ग.
<laughs> मम्मी, एक ग्लास पाणी दे ग.
हा, परत बोल ना.
<laughs> अगं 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 अगं, कुठे चालली? कुठे चालली बाळा तू? शौर्या, कुठे चालली तू? अरे दादाचं ओकर आहे. हा,
हाय कर हाय.
हॅलो. आणि भेटा आमच्या सुनबाईंना.
हाय.
मागच्या वेळेस जेव्हा मी राहिली होती ना, खूप म्हणजे ताईंनी असे कमेंट केले होते, खूप छान आहे तुमची सुनबाई आहे, हसमुख आहे, हसमुख आहे मम्मा.
नाचा नाचा नाचा.
नाचा. आई बघा, आता गाई गाई करते का शौर्या?
आता काय काय करायची माऊला?
झोपते का खाऊन वगैरे झालं?
झोपते.
झोळीत झोका द्यावा लागतं का?
थोडा वेळ.
हां हां, झोपो झोपो, काही नाही, होऊ दे मम्मीच्या आंघोळ.
आता झोपली का मग उठेल बाळा.
11:30 बघते मग.
अ गाय गाय करा.
बाबा बोल, बाबा बाबा बोलून दाखव.
म्हण बाबा.
दादा बाबा बोल, बोल पटकन माव.
बाबा, पप्पा.
पप्पा बोल.
आमची शौर्या परवाकडे 1 वर्षाची होणार आहे.
हॅपी बर्थडे कर.
शौर्याचा बर्थडे. अच्छा, हॅपी बर्थडे, अच्छा, हॅपी बर्थडे. आणि नाश्त्याला सांजा बनवण्यात आलेला आहे, उपमा, जो की मला खूप आवडतो नाश्त्याला. आता इथे मी नाश्ता करते आणि शौर्याला गाणे लावून दिले ना. छोल्या छोल्या गाणे गाते. चलो डान्स कर बेटा. हा, करा डान्स. हे बघा, मराठी गाणे ऐकून डान्स करते शौर्या. आर्यनने किती छान ड्रेस घातलाय.
आवरायचंय का?
नवीन ड्रेस आहे बेटा हा. हा, कोणी घेतला?
आजीने.
आजीने घेतला का?
अरे बोल.
आणि माझ्या बहिणीच्या इथे, तिच्या नेबरच्या इथे कायम असं छान छान रांगोळ्या काढलेल्या असतात. किती सुंदर आहे ही पण.
Bye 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 कर ना, बाय बाय.
यांची पण आहे. Bye bye Shaurya, बाय कर, बाय. गाय गाय कर हं आता, गाई गाई.
आजी परत या.
<laughs> चल योगेश्वर, येऊ का?
हो, या मग परत मुक्कामी.
हा हा, चल. इथे घरामध्ये कोणीच नाही. माझी मोठी बहीण, मोठी भाऊजाई आणि मी, आम्ही तिघे होतो. त्याच्यामुळे मला काही गोष्टी माझ्या भाऊजाईशी बोलणं गरजेचं वाटत होतं. म्हणून मग मी तिला म्हटलं, इथे बैस, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. काय होतं ना, ती सारखी म्हणते मला जगायचं नाही, मला जगायचं नाही, देवाने मला घेऊन जावं, मला मरण का येत नाही. म्हणून मी तिला समजून सांगितलं की तू असं नको बोलू, मुलांचा विचार कर, तुला मुलांसाठी जगायचं आहे. तुम्ही दोघांनी मिळून मुलांसाठी जे स्वप्न बघितले होते ते तुला पूर्ण करायचे, असं निगेटिव्ह बोलू नको. आता तू किती असं बोललं तरी तो येणार आहे का? तर हे मी तिला इथे समजून सांगत होते. आणि तू मुलांमध्ये मन रमव, मुलांकडे लक्ष दे, त्यांना व्यवस्थित घडवायचं आहे आपल्याला, या सगळ्या गोष्टी मी तिला इथे बसून सांगत होते. आणि माझी मोठी बहीण आहे आणि बाकी मग नंतर छोटी भाऊजाई पण आली, तिला पण काही गोष्टी सांगितल्या. ताईच्या घरून नाश्ता करून निघाल्यानंतर सगळ्यात छोट्या बहिणीच्या आम्ही घरी गेलो होतो, कारण तिच्या सासऱ्यांचं ऑपरेशन झालं, तर त्यांना बघायला गेलो होतो. तिथे काय आम्ही जरा अर्धा तास वगैरे थांबलो आणि आलो मग इकडे. तर भाऊजाईंनी मला कालच विचारलं होतं की सकाळी काय स्वयंपाक करायचा माझ्या आवडीचा व तर मग मेथीची भाजी मला खूप आवडते, तर मेथीची भाजी, डांगराची भाजी आणि बाजरीची भाकरी असं जेवण मी केलं. आणि आता सगळी तयारी झालेली आहे, एक 15 मिनिटामध्ये आम्ही निघू. तर छोटा भाऊ येतोय तो. तू सगळं घेतलं ना मम्मा आठवणीने? थांब, मी घालून देऊ का?
नाही काय, नाही काय नाही.
हां, तुझे नेल्स काढे ना उद्या हातापायांची मम्मा.
काढायचं काय पण एवढं खास केलं मी मला काय.
छान छान राहा बच्चा, एक महिना असेल ना.
असं गळा धरूया. बॅग काढायचीच नाही. पदर सफिशियंट आहे का हा एवढा?
नाही, आता बॅग
पदर तेवढा बास आहे ना?
हा, बरं आहे.
तेवढ्याचे यांनी दोन दोनच ड्रेस घेतलेले.
त्या बंडी घेतल्या का दादांच्या दोन्ही बिलाताईने आणले?
त्याच्यात हे
हा, घेतलं.
याला गुंड्या नाही ना, आता असं राहू द्यायचं.
का बरं, तुटला का?
आहे का नाही मला नाही माहिती.
याला बटन होते आई, इथं बटन होतं, तोडलं तू.
जाऊ दे, चालेल.
एक मिनिट, एक मिनिट. पायात बुटं बिटं घालणार आहे का तुम्ही?
नाही, पायात काहीच नाही घालत.
बटन लावायचंय का हे? बनेल नाही घालत का तुम्ही?
हे राहिलं ना तुमचं.
ही बंडी.
ही बंडी द्यायची की या पिशवी दे घालती का?
बंडी लागेल का ही? त्या प्लास्टिकच्या पिशवीत ठेवी बंडी.
याच्यात टाकली पिशवी दे टाकून. प्लास्टिक त्याच्यात तेल करत नाही, काय नाही काय.
तर मी चेंज केलं जस्ट आणि दादा पण रेडी झाले छान असे. त्यांना खूप गरम होतं म्हणून ते कपडे घेऊन नाही थांबत. आईलाही मी थंडी वाजते तिला, तर तिला हे स्वेटर घालून दिलं. कमा, बाय बाय बाय. हां, घ्या असं सरळ. आणि आम्ही लगेज वगैरे काढलं आहे बॅगेतनं. आता व्हीलचेअरसाठी वेट करतोय. वडिलांना व्हीलचेअर लागेल ना. चल मग, बाय बाय. तू कधी येशील आता हैदराबादला?
आता हे आले का इकडे परत?
हां, बरं बरं, ठीक. सागर आला होता आम्हाला सोडायला, माझा छोटा भाऊ. पोहोचलो आम्ही एअरपोर्टला. डॅडी बसले इथे. चला, आई दादा थांबले तिथे, चेक इन वगैरे सगळं होत होत. फर्स्ट टाइम शिर्डीच्या एअरपोर्टला आले. खूपच छोटं एअरपोर्ट आहे, म्हणजे मुंबईच्या एअरपोर्टला बऱ्याचदा जाणं झालं आहे, शिर्डीला फर्स्ट टाईम आले आहे. तर एकदम छोटं एअरपोर्ट आहे शिर्डीचं. चला, यानिमित्त शिर्डी एअरपोर्ट बघणं झालं माझं. <laughs> किती भारी होऊन जातं दादा. दादा बघा किती छान दिसत आहे आज मस्तपैकी. दादांसाठी आम्ही चेअर बुक केलेली होती आधी.
हो हो. फ्लाईटला अजून ऑलमोस्ट 45 मिनिट आहे. 4:30ची फ्लाईट आहे. दादा आईला सांगताय, पदर थोडा पुढे घे, पदर नीट कर. तर एक अर्धा पाऊण तासामध्ये आहे आमची फ्लाईट इथून. दादा मस्त बघताय इकडे तिकडे काय चाललंय चेअरवर बसून. शिर्डी एअरपोर्टवर हे छान असं घंटी आपण जेव्हा ज्याला म्हणतो बेल बसते मंदिरामध्ये, तसं हे आहे, छान दिसतंय ते. आई दादा बसले तिकडे. दादांना बिचाऱ्यांना झोप पण लागते मध्ये मध्ये. हैदराबादच्या फ्लाईटचं बोर्डिंग चालू झालंय, पण मग आता दादा हँडिकॅप असल्यामुळे अजून इथे पेशंट आहे व्हीलचेअरवर, तर मग लास्टला नेतील आम्हाला. दादा बसले मस्तपैकी आरामशीर. तुम्ही आधी हेलिकॉप्टरमध्ये बसले का?
हो.
किती साली?
ते 67.
67.
हा.
तेव्हा मिलिटरीमध्ये असताना कुठे गेले होते तुम्ही?
मिलिटरीमध्ये ते चंदीगड ते लेह लडाख, लेह लडाख.
Chandigarh to
Leh Ladakh to Chandigarh.
Leh Ladakh to Chandigarh गेले होते 67 साली दादा हेलिकॉप्टरने. त्यानंतर विमानात आज फर्स्ट टाइम बसताय?
हां.
विमानामध्ये फर्स्ट टाइम बसताय ना?
हा हा, पहिलं.
हा, फर्स्ट टाइम बसताय.
हो.
छान वाटतंय का तुम्हाला?
बरं, एकदम फर्स्ट क्लास वाटतं.
<laughs> हैदराबाद टू देहरादून आपण गेलो होतो. चारधाम यात्रेला गेलो तेव्हा आई आणि माझी मोठी ताई आम्ही गेलो होतो. आता एक 10-15 मिनिटामध्ये आम्ही बसणार आहोत विमानामध्ये. आपली फ्लाईट थोडी डिले झाली आहे, लेट झाली आहे. 4:30ला होती ना, 4:45ला वगैरे हे होईल. हो ना. बसमध्ये व्हीलचेअर पण जाते, नाहीतर मला थोडं टेन्शन आलं होतं की बसच्या ज्या स्टेप्स असतात दादा चढायला प्रॉब्लेम होईल असं. आ थांबा थांबा, उतरू नका दादा, उतरू नका. हे बघा, बघितलं ना आई? Thank you, thank you so much. आणि दादा बसलेले आहे बसमध्ये. आता आम्ही प्लेनकडे जात आहोत.
आप इनके साथ हो?
हा.
आपले हां, त्यांची काठी आहे का? आहे आहे, बोर्डिंग पास दे. हळूहळू हळूहळू जा दादा, काही घाई नाही, हळू जा, हळूहळू जा मध्ये. Thank you so much. दादा कुतूहलाने बाहेर बघताय, त्यांना विशेष वाटतंय, फारच मोठं आहे म्हणता प्लेन. दोघंही बाहेर बघताय. आईचं चाललंय देवाच्या नावांचा धावा करणं. दादा रिलॅक्स आहे मस्त.
नाही आता श्लोक घेत होते मी, श्लोक.
<laughs> हां हां, नाही घ्यायलाच पाहिजे ना. श्लोक घेत होते का तू? हम्म. दादांसाठी हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे फ्लाईटचा. कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम फर्स्ट क्लास.
<laughs> छान वाटतंय ना?
हो.
फर्स्ट टाइम बसले ना तुम्ही?
First time.
<laughs>
Approximately 55 minutes away. Our aviators today, Captain Shyam Talwar, First Officer Kailash Agarwal, alongside our crew members.
हा हा, असं पळेल दादा, बरोबर. दादा आईला प्रोसेस सांगताय. हे बघा, हे दोघं कसे बघताय मस्त. आपण ढगांच्या वर आलो, ढग आहे ढग आहे. दादा सांगताय आईला. आता आम्ही लँड करतोय. दादांनी पूर्ण रस्त्याने ते कुतूहलाने बाहेरच बघत बघत आले, मस्तपैकी ढग वगैरे एन्जॉय करत.
The aircraft doors are open. Thank you.
आणि आता आम्ही लँड केलेलं आहे. आता दादांना चेअर लागेल ना, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यात लास्टला उतरवणार आहेत. तर बरीच मोठी फ्लाईट होती ही. आणि हैदराबादमध्ये आम्ही लँड केलं आहे. आता दादांना बसवलं व्हीलचेअरवर. रिलॅक्स झालं अशी मस्त.
आणि आता आम्ही जात आहोत. दादा, आई ती इथं हैदराबादचं बघितलंय जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा. दादा फर्स्ट टाइम बघताय हैदराबादचं एअरपोर्ट. सिनियर लोकांसाठी असते ही सर्व्हिस. मी ही सिनियरमध्येच जमा झाली आहे. बसलोय आम्ही आता गाडीमध्ये. आम्ही त्या गाडीमध्ये का बसलो? आई वयस नाही, नाही उतरू नका, वयस्कर आहे ना आई, म्हणून. मग आपली बॅग घ्यायची ना, बॅग येईल आता इथे. आणि प्रशांतजी आलेले आहेत आम्हाला घ्यायला. दादा बसताय आता गाडीमध्ये. धराव नाही लागत, पण लक्ष राहू द्या. थांब ना, दादांना बसू दे एकदा. बॅग ठेवावं लागतील प्रशांतजी. बराच वेळ झाला का तुम्हाला येऊन?
आम्ही दोन राऊंड मार.
हां, मध्ये बसून आता आम्ही घराच्या दिशेने निघालो आहोत. जो
त्या बंगल्याचे गेले त्यांना तिकडचं.
हा, आता गेले ते पण.
लायटिंग गेलं, लायटिंग.
येतील आता.
दूध आणलंय का तू?
हो.
बस मग एक कप दिला गेल्या गेल्या मला पण आता थोडा.
हा, घ्या ना दूध. आणि आम्ही आता घरामध्ये पोहोचलेलो आहोत. दादा बिचारे लगेच बेडवर गेले रेस्ट करायला आणि मी आता चहा ठेवते. आई दादांना चहा प्यायचा आहे तर चहा ठेवते. प्रशांतजी बिचारे, त्यांनाही भूक लागली, तर मी सगळ्यांनाच बिचारी म्हणते. मी बिचारी एकदा चेंज करते. बरोबर आम्ही सिन्नरच्या बेकरीचे खारी, जे की मला खूप आवडतं, आणि चहावर ताव मारते आता मी. आई पण चहा खारी खाते, तिला एवढं आवडत नाही पण एखादी खाईल.
आणि दादा पण चहा खारी खात आहे. आणि माझ्या वडिलांना फार गरम होतं, त्याच्यामुळे ते कायम तुम्हाला शर्टलेसच दिसतील. माझ्या घरी माझी आई येवो, कुठली बहीण येवो किंवा मैत्रीण येवो, आता इकडे तर काय सासूबाई अजून हैदराबादला आल्या नाही, पण मग आलेल्या लेडीजशी गप्पा मारता यावे म्हणून मी नेहमी किचनमध्ये खुर्ची ठेवून देत असते. म्हणजे एकीकडे गप्पाही चालता आणि एकीकडे स्वयंपाकही चालतो. आता कसं आहे, सिन्नरवरून भाज्या आणल्या आहे आणि भाज्या कशा ताज्या ताज्या असताना छान लागतात आणि काटाळ्या वांगे आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडतात. इवन आईला, दादाला मी त्यांनाच विचारलं काय स्वयंपाक करू, तर भरलेल्या वांग्याची भाजी मी करणार आहे. हे आपल्या प्रशांतजींसाठी जेवण, सिन्नरवरून आणलेल्या गावठी वांग्यांची सुकी भाजी, 2 अंड्याचं ऑमलेट आणि दही. त्यांना केलेली आहे भरलेल्या वांग्याची भाजी. मी तेल जरा बेताचंच वापरलं, खूप नाही वापरलं बुवा असं, आईवडिलांच्या वयाचा विचार करून, हेल्थच्या दृष्टीने. तर इथे माझी छान अशी भरलेल्या वांग्याची भाजी बनवून तयार आहे. इकडे भात पण झालेला आहे, कणिक भिजलेलं आहे. आता पोळ्या करते आणि मग आम्ही तिघंजणं जेवण करू. त्यानंतर आता घरातले सगळे झोपलेले आहे म्हणून मी बोलत नाही आहे. तर सिन्नरवरून बऱ्याच भाज्या आणल्या. आता काही काही भाज्या इथे मिळत नाही, जसं की गावठी गवार किंवा लाल कोराची मेथीची भाजी. पण बहिणी मार्केटमध्ये गेलं तर हे बघा, गावठी गवार प्रशांतजींना खूप आवडते, तर त्या बऱ्याच सगळ्या भाज्या घेऊन आल्या. कोथिंबीर वगैरे, मेथीची भाजी, दोडके आणि शेपूची भाजी, ते सगळं मी निवडून ठेवलं व्यवस्थित. आणि मला काय लवकर झोप येत नाही, तर जवळजवळ भाज्या तर पालेभाज्या तर निवडून आणल्या होत्या बुवा लोंढे गल्लीतूनच, म्हणजे आईच्या घरूनच. त्या सगळ्या भाज्या म्हटलं आता आपण व्यवस्थित डब्यांमध्ये ठेवून देऊ. बाकी प्रशांतजी झोपले, आईवडील पण झोपी गेले, मी सगळे माझे कामं संपवले आणि आता इथे भाज्या तुम्हाला दाखवते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. आणि हो, दुसरी महत्त्वाची गोष्ट, मला आईवडिलांना घेऊन येताना खूप टेन्शन आलं होतं, कारण फर्स्ट टाईम मी वडिलांना, असे ते पेशंट आहेत ना, त्यांना घेऊन येत होते, तर मला खूप टेन्शन होतं ॲक्च्युली की कसा होईल प्रवास, काय होईल. पण परमेश्वर कृपेने आमचा प्रवास एकदम छान झाला. तुम्ही तर बघितलंच सगळं.